विधानसभा निवडणूक शांततेत पार पडावी यासाठी निवडणूक विभागाकडून आवश्यक ती सर्व काळजी घेतली जाते. Raigad जिल्ह्यामध्ये सुमारे 16,000 कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि हे सर्व कर्मचारी नेमून दिलेल्या मतदान केंद्रांवर आज रवाना झालेले आहेत. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
विधानसभा निवडणुकीकरता उद्या होणाऱ्या मतदानासाठी निवडणूक आयोगाची तयारी जवळपास पूर्ण झालेली आहे आणि आता आपण आहोत महाडच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारकाच्या ठिकाणी आणि या ठिकाणीच मतदान कर्मचारी किंवा जे अधिकारी असतील त्यांच्या ताब्यात सर्व मतदानाचे जे साहित्य आहे, मतदान यंत्र असेल, VVPAT machines असतील, या सगळ्या आणि इतर जे साहित्य आहे ते त्यांच्या ताब्यात दिले जात आहे आणि इथून हे कर्मचारी आहे ते नेमून दिलेल्या आपापल्या मतदान केंद्रावरती रवाना होत आहेत. त्यांच्यासोबत पोलीस बंदोबस्त देखील देण्यात आलेला आहे आणि या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना मतदान केंद्रावरती पोहोचवण्यासाठी Raigad जिल्ह्यातील जवळपास 267 ST buses अधिग्रहित करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर खाजगी बसेसचा वापर देखील या प्रक्रियेसाठी केला जातोय. Raigad जिल्ह्यात जवळपास 24,88,000 मतदार जे आहेत ते मतदानाचा हक्क बजावणार आहेत आणि त्यासाठी 2670 मतदान केंद्र तयार करण्यात आलेले आहेत. एकूणच मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडावी यासाठी निवडणूक आयोगाने आवश्यक ती सर्व तयारी केलेली आहे. प्रफुल्ल पवार, Zee 24 तास, Raigad.
Zee 24 Taas.